मी जे प्रश्न उपस्थित केले होते त्या प्रश्नाला गिरीश महाजन यांनी बगल दिली काय आणि भंपक उत्तरं दिली की त्यांनी पराभव पचवायला शिकलं पाहिजे. पराभव मी भरपूर पचवले, 1800 मतापासून पचवले, मला काय पराभव मला नवीन नाही. मी जे आरोप केलेले आहेत, जी वस्तुस्थिती मांडली आहे ती खोटी आहे का? हा, आणि खोटी असेल तर माझ्यावर फिर्याद दाखल करा ना. हा काय काय असं आहे, हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ झालेलं आहे की यांनी EVM मशीनमध्ये ठिकठिकाणी घोटाळे केलेले आहेत. आपल्या बरोबर 6 पालिकांच्या निवडणुका झाल्या, आपल्या बरोबरच झाल्या. ब्रह्मपुरी, रिसोड वगैरे काय, त्यामध्ये 2च जागी BJP आली आणि 4 जागी सगळे विरोधी पक्ष झाले. एका ठिकाणी शिवसेना आली, एका ठिकाणी काँग्रेस आली. काय काय एवढा काय चमत्कार झाला इथे? असं कुठलं गेल्या 10 वर्षात भारतीय जनता पक्षाने इथे कामाचे वाढलेले काय. त्यामुळे माझी स्वच्छपणे मागणी आहे की IPS दर्जाच्या अधिकाऱ्याची नियुक्ती करा आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करा. हा गंभीर विषय आहे. मला धुळ्याच्या SP विरोधी उत्तर दिलं, त्याच्या इलेक्शनशी संबंधित असल्यामुळे आपला अर्ज निवडणूक अधिकाऱ्याकडे पाठवण्यात आला आहे. अरे पण निवडणुकीच्या काळात एखादा बलात्कार झाला, काय हा मर्डर झाला, हे इतके विरोधी उत्तर तर मला आत्तापर्यंत कोणीच दिलं नाही. काय आणि मी स्वतः दत्ता पळसलीकरांना भेटलो, त्यांनी सांगितलं मी
तुला नंतर फोन करतो.
लवकरात लवकर निर्णय घेतो. आता लवकरात लवकर कधी ते मला कळालं नाही अजून त्यांचं. तेव्हा हे काय मी सोडणार नाही, एवढं माझ्या ताब्यात आलं कशाला सोडेल मी काय. काल उद्धव ठाकरे म्हणाले काय की भाजपची EVM machine बरोबर युती झालेली आहे. म्हणजे आता विरोधी पक्षांची कसोटी आहे की ते या कामामध्ये किती रस घेतात. नुसते आरोप करून चालणार नाही, EVM मध्ये मशीन झाले, घोटाळे झाले, घोटाळे झाले असा आरोप करून चालणार नाही. तुम्हाला ते सिद्ध करावं लागेल आणि ते सिद्ध करण्याचे पुरावे माझ्याकडे आलेले आहेत. त्याच्यातले हॅकर कोण आहेत, दलाल कोण आहेत, कशा पद्धतीने काम करतात. मी महापालिकेला एक साधा प्रश्न विचारला की त्या भागामध्ये जो टॉवर उभा झालेला आहे जिओचा निवडणुकीच्या काळात, त्या टॉवरला तुम्ही परवानगी दिली आहे का? त्याच्यामुळे आमच्या रेकॉर्ड उपलब्ध नाही. याचा सरळ अर्थ आहे की पूर्णपणे सर्व यंत्रणा सत्तेमध्ये 50% भागीदार असलेल्या भाजपचे वेठबिगार झालेले आहेत. माझा शब्द आहे वेठबिगार, बॉन्डेड लेबर. याचा अर्थ त्यांना कंपल्सरी ते काम करावंच लागतं. आणि जळगाव महापालिकेचा निकाल लागला त्या दिवशी गिरीश महाजन सांगतात 50+ कशाच्या आधारावर सांगता तुम्ही? तुम्ही आले नाही धुळ्यात, काय माहीत नाही, परिस्थिती नाही, काय माहीत, काय फिरले नाही त्याच्या आधी, काय कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या नाही.
म्हणजे त्यांचं म्हणणं हेमा गोटे कशा निवडून आल्या हे आम्ही बघतोय. हेमा गोटेंना मिळालेली मतं 7,500 आहेत. यांनी 2500 मताचा घोळ केला तिथे. आणि आता त्यांची घाई चालली आहे हे मशीन हलवायची इथून. पण मी निवडणूक आयोगाला सांगितलंय अजिबात हलवू नका. तुम्ही सांगितलंय 3 महिन्यापर्यंत डाटा कायम, त्यातला डेटा कायम राहतो म्हणून. या असं जाऊ ना पुढं. प्रकृतीची फार काळजी आहे बाबा. मी प्रकृतीचा मर्यादित वापर करतो. काय म्हणून त्याला मी दिलाय सल्ला बंदिलकीचा की एखाद्या लचकली बिचकली तर पंक्चर होईल. काय काय फाउंडेशनच काय करत कसं. तुम्हाला शंका असेल काय असेल प्रश्न विचारा. आणि तुम्हाला सांगतो राहुल, एक मिनिट ऐकून घ्या.
हो सर. जी सर.
अशीच घटना उत्तर प्रदेशामध्ये झाली. केस सुप्रीम कोर्टात गेली. सुप्रीम कोर्टात त्या अधिकाऱ्याला 3 वर्ष शिक्षा सुनावली आहे. 3 वर्ष. इकडे ते सांगणार आम्ही कॉल रेकॉर्ड देणार नाही. देणार नाही कसं? तुम्ही जर ते सार्वजनिक केले होते फोन नंबर, ते बंद करा रे. तुम्ही जर ते कॉल रेकॉर्ड जे आहे ते फोन नंबर अधिकाऱ्यांचे कशासाठी केले होते की त्याच्यावर तक्रारी कराव्या. काय पोलीस अधिकाऱ्यांचे केले, निवडणूक निर्णय सहनिवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे केले, निवडणूक अधिकाऱ्यांचे केले. मग तुम्हाला त्या काळामध्ये तुम्हाला का तुमच्या प्रियसीचे फोन आले का? तुम्ही देत नाही काय? द्यावं लागेल त्यांना, देत कसे नाही काय? आणि अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, दिलीप बाळासाहेब साळुंखे यांना 7 तारखेला संध्याकाळी 8च्या सुमारला, 8:30च्या सुमारला देवपूर पूर्व पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलं SPनी. काय गोविंद शिरोडे म्हणून जो कोण माणूस आहे त्याला का पाहिलं नाही मी अजून. काय या माणसाने लेखी लिहून दिले, मला तक्रार करायची नाही. हे जबरदस्ती त्याला तक्रार करायला लावत होते. आणि रात्री 1:40 त्यांना सोडलं. It is unlawful detention आहे at in amount to punish and compensation. काय आम्ही हायकोर्टात गेलेलो आहोत. आम्ही आयजीला पण परवानगी मागितली, या अधिकाऱ्याच्या विरुद्ध आम्हाला केस करायला परवानगी द्या, क्रिमिनल केस दाखल करा त्यांच्याकडे. आणि काय घाई त्यांना, म्हणजे किती किती विकल्या गेले होते, आश्चर्य. त्या शिरोडीची सही नाही FIR वर, आणि याला पाठवून दिलं मेडिकल करायला. एका अल्जर नगरी आहे का? आणि जर त्याला तुम्ही देवपूर पोलीस पूर्वच्या ह्याच्यात केलं, मग मोहाडी पोलीस स्टेशनला पाठवायचं कारण काय? मोहाडी पोलीस स्टेशन हे काय धुळ्याच्या SPनी डम्पिंग ग्राउंड केलंय का? काय त्याला अजून माहित नाही माझ्या लढाईचे मार्ग काय असतात ते.
त्यांना जो जो टावर उभारलाय,
निर्णय अधिकाऱ्यावर करणार आहे.
हा म्हणजे तोच आहे ना निवडणूक निर्णय अधिकारी.
असेल तो कदाचित, असेल तो कदाचित.
म्हणजे तोच आहे ना निवडणूक निर्णय अधिकारी, तोच आहे ना
काय
तोच आहे ना आयुक्तच निवडणूक
कॉर्पोरेशनचा.
हा
आयुक्तच निवडणूक निर्णय अधिकारी.
एक मिनिट ऐकून घ्या. हे आयुक्त हा महापालिकेचा झाला, निवडणूक निर्णय अधिकारी संपूर्ण यंत्रणा वेगळी झाली.
ते बरोबर आहे.
आलं लक्षात? मी कोणाला विचारलं? महापालिकेला विचारलं. महापालिकेने मला सांगितलं की असं आमच्याकडे काही नोंद नाही, आम्हाला काही असं माहीत नाही. मी त्यांना म्हटलं जाऊन पाहून या टावर काय, आणि मग मला उत्तर द्या. जाधव मला म्हणाले हो मी पाठवतो म्हणून कोणाला तरी पाहायला. त्याला पाहायला पाठवलं. म्हटलं आहे ना? तो म्हणे आहे. म्हटलं कसा उभा राहिला काय? आणि आणि अजून एक तुम्हाला माहिती सांगतो, गुजरातमध्ये ज्या वेळेला सार्वत्रिक निवडणुका सुरू होत्या त्यावेळेला तिथले मुख्य निवडणूक अधिकारी विधानसभेचे काय केंद्र सरकारने नेमलेले परमार म्हणून, यांनी सगळे टॉवर बंद केले.
3 दिवस कंप्लीट बंद गुजरातमधले. मग आम्ही ते कटिंग पण जोडलं त्यांना कारदाला, इकडे बंद केलं, बंद करा इथे. कारण आम्हाला आधी त्या सुगावा लागला होता हे करणार आहे तसं. कारण शेंदुर्णीला एक इथले संजय गरुड राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत, 5/12 या दिवशी सगळीकडे तपासणी झाली यंत्रांची, आपल्याकडे झाली. आपल्याकडे एकही भाजपचा सदस्य तपासणीसाठी उपस्थित नव्हता, ना पदाधिकारी होता ना उमेदवार होता. बरोबर तशीच परिस्थिती शेंदुर्णीला होती. संजय गरुडाच्या मुलाने संदीपने तिथे निलेश थोरात नावाच्या एका भाजपच्या कार्यकर्त्याला फोन केला, उमेदवाराला, खरे भाऊ तो आला नाही म्हणा, तपासायला आला नाही, तेव्हा मी दिले तुम्हाला सीडी दिली ती, तेव्हा आम्ही चिपा घालेले त्याच्यात, चिपा काय. आणि आमच्याकडे पुरावा आहे की ज्या वेळेला ब्लूटूथची ते मशीन कनेक्ट केलं त्यावेळेला ते मशीन पास की मागवतो, पासवर्ड मागवत होतं किंवा कोड मागवत होतं. काय आणि काय नाक लावतात, 50 जागा आल्या, काय 5 जागा ज्या लायकीचे नाही आहेत. आणि गिरीश महाजन स्वतः म्हणाले होते, माझ्याकडे कटिंग पाठवलं तुम्हाला, की त्याच्यामध्ये ते म्हणाले की जर तुमच्या यंत्रावर शंका असेल तर आम्ही मतपेट पत्रिकेद्वारे निवडणूक घेतो, चला घ्या या आता. काय प्रश्न पक्षाची बंधन याचा नाही, प्रश्न हा सामान्य जनतेच्या विश्वासाचा आहे. काय पक्ष येतात जातात काय होत राहतं, पक्षाचं काय नाही. काय कसला आला पक्ष विषय, रात्रीतून इकडे आले तर अरे पक्षाचे इमानदार, इकडून तिकडे गेले ते त्या पक्षाचे इमानदार. पक्ष म्हणजे आपल्या देशात कुठला पक्ष शिल्लक आहे? आपल्या देशात दोनच पक्ष आहेत, एक खुर्चीतला आणि दुसरा रस्त्यावरचा, तिसरा पक्षच नाही शिल्लक. अरे चहा बी आणा रे.